Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, आपले हे गव्हाच्या पिठाचे समोसे इतके मस्त टेस्टी झालेले आहेत. बनवायला पण अगदी सोपे आहेत आणि झटपट होणारे आहेत. करून बघा. चला तर मग बघूया आपण हे गव्हाच्या पिठापासून हे झटपट समोसे, अगदी हेल्दी समोसे कसे बनवायचे आहेत ते. आज आपण झटपट गव्हाच्या पिठाचे समोसे बनवणार आहोत. खूप छान टेस्टी लागतात अगदी हे आणि आरोग्यदायी पण आहे, कारण का आपण मैद्याच्या ऐवजी गव्हाचं पीठ वापरणार आहे. तर त्याच्यासाठी आपण 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 1 टेबलस्पून आपण रवा घालणार आहोत, बारीक रवा. रवा घातल्यानंतर आपण थोडंसं ओवा घालायचा आहे. ओवा थोडा चोळून घालायचा म्हणजे त्याचा छान सुगंध येतो अगदी. 1 टीस्पून आपण चिली फ्लेक्स घालणार आहोत. थोडीशी आपण कोथिंबीर घालायची आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. चवीप्रमाणे आपण मीठ घालूया. आता हे सर्व आपण मिक्स करूया. आता ह्याच्यामध्ये आपण कडकडीत असं तेलाचं मोहन घालायचं आहे. 2 टेबलस्पून घालायचं आहे. हे मी चांगलं गरम केलेलं आहे तेल, ते घालूया आणि मिक्स करून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि घट्ट पीठ मळून घेऊया. पीठ मळून घेतलं आहे घट्ट, त्याला वरतून थोडंसं आपण तेल लावूया आणि मळून झाकण ठेवून 10 मिनटं बाजूला ठेवूया. आता हे आपण झाकून 10 मिनटं बाजूला ठेवूया. समोस्याचं सारण बनवणार आहोत. त्याच्यासाठी 2 मध्यम आकाराचे बटाटे आपण उकडून सोलून मॅश करून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालूया, थोडीशी कोथिंबीर घालूया आणि थोडं लिंबू पिळायचं आहे. पाहिजे तर आपण आमचूर पावडरसुद्धा वापरू शकता. आता हे आपण सगळं चांगलं मिक्स करून घेऊया. हे चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता हे बाजूला ठेवूया. पॅनमध्ये 1 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालेलं आहे. 1 टीस्पूनला थोडी कमी मोहरी घालूया. थोडेसे आपण जिरे घालूया. थोडंसं आपण हिंग घालायचं आहे. कढीपत्ता, एक छोटा कांदा घेतला आहे बारीक चिरून, तो घालूया आणि मिक्स करूया. आपण 1 टेबलस्पून आलं लसूण हिरवी मिरची घातलेली आहे, ती पण थोडीशी आपण परतून घेऊया. थोडीशी आपण हळद घातलेली आहे. थोडीशी लाल मिरची पावडर घालूया म्हणजे रंग पण अगदी छान येईल.
थोडीशी धने जिरे पावडर घालूया. धने जिरे पावडर पण घातलेली आहे. मिक्स करूया. मिक्स केल्यानंतर आपण जो बटाटा आपण मॅश करून ठेवला आहे तो घालायचा आहे. बटाटा घातलेला आहे, हा पण आता चांगला मिक्स करून घेऊया. चांगलं मिक्स करून घेतलं आहे. 1-2 मिनिटं आपण हे गरम करून घेतलेलं आहे आणि आता ह्या स्टेजला पिस्तो बंद करायचा आहे आणि हे सारण आपलं बाजूला ठेवायचं आहे.
आता मळलेल्या पिठाचे आपण 2 भाग केलेले आहेत, त्याच्यातला हा एक भाग आपण घेतलेला आहे. आता ह्याला आपण पीठ लावून घेऊया आणि गोल आपण चपातीसारखं फक्त हे लाटून घ्यायचं आहे. आपण हे लाटून घेतलेलं आहे. आता ह्याचे आपण बरोबर मधोमध असे 2 भाग करायचे आहे. परत आपण हे मध्ये असं हे करून परत मधोमध आपण असे म्हणजे त्याचे आता हे 4 भाग झालेले आहेत. आता परत हे मधोमध असं घेऊन असं करायचं आहे आणि इकडून सुद्धा आपण असे ह्याचे आपण 8 भाग केलेले आहे. आता आपण प्रत्येक भागावरती एक एक चमचा हे सारण ठेवूया. आता सगळ्या ह्याच्यावरती ठेवूया. 8ही भागावरती आपण एक एक चमचा हे सारण ठेवलेलं आहे. थोडंसं जरा हाताने प्रेस करून घेऊया. आता काय करायचं आहे, आपण हे टोक आणि हे टोक एकत्र करायचं आहे आणि त्याला असा हा समोशाचा शेप द्यायचा आहे. इकडून हे घ्यायचं आहे आणि इथून असं फोल्ड करायचं आहे आणि इथून सुद्धा आपण त्याला असा समोशाचा शेप द्यायचा आहे. हे बघू शकता आपण किती छान आपला हा आता समोसा झालेला आहे. अशा प्रकारे आपण सर्व आकार देऊन घेऊया. आपण अजून एक समोसा बघूया. हे आणि हे जे टोक आहे ते आपण एकत्र करायचं आहे. इकडून आपण साईडनी प्रेस करायचं आहे. त्याच्यानंतर वरची बाजू जी आहे ती ह्याच्यावरती आपण प्रेस करायची आहे आणि हे साईडनी असं दाबून घ्यायचं आहे.
हे बघा, आपण हा समोशाचा आकार दिलेला आहे, बघू शकता आपण. अशा प्रकारे आपण सर्व समोसे झटपट बनवू शकतो आणि ते पण गव्हाच्या पिठाचे, मैदा न वापरता. इतके मस्त झालेले आहेत. आता सर्व आपण बनवून घेऊया. अशा प्रकारे आपण एका वेळेस 8 समोसे झटपट बनवू शकतो. आता आपण हे तळून घेऊया. समोसे तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ दे. आपलं तेल आता गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण समोसे तळून घेऊया. विस्तव आपण मोठा ठेवायचा नाहीये, मध्यम ह्याच्यावरतीच तळून घेऊया. थोडंसं वरती आपण तेल घालूया. तळताना आपण हे असे उलट सुलट करून सगळ्या बाजूने हे असे छान कुरकुरीत असे तळून घेऊया. आपले आता समोसे तळून झालेले आहेत. इतके मस्त असे झालेले आहेत, कुरकुरीत अगदी. आपल्याकडे पार्टी असेल किंवा कोणी पाहुणे येणार असतील किंवा नाश्त्याला म्हणा किंवा झटपट असं हे आपण समोसे बनवू शकतो. बघून करून बघा. आता आपण हे सर्व करूया.
आता आपण टोमॅटो सॉस बरोबर किंवा केचप बरोबर किंवा चटणी बरोबर आपण हे मस्त अगदी टेस्टी कुरकुरीत समोसे आता सर्व करू शकतो. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.